वनजमिनीवर गांजा लागवड, पोलिसांचा छापा टाकत कारवाई, एकावन्न लाखांचा मुद्देमाल जप्त. शिरपूर तालुक्यात आजही गांजाची शेती मोठ्या प्रमाणात केली जात असल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. यातच शिरपूर तालुक्यातील आसरापाणी येथील अतिक्रमित वनजमिनीवर सुरू असलेली गांजाची शेती सांगवी पोलिसांनी उद्ध्वस्त केली आहे. या कारवाईत ओला आणि कोरडा गांजा मिळून एकूण एकावन्न लाख सत्तावीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. शिरपूर तालुक्यातील आसरापाणी शिवारात संशयित भियासिंह दिलदार पावरा याने अतिक्रमित वनजमिनीवर गांजाची शेती केली होती. गांजाची तोडणी करून तो विक्रीसाठी पाठविणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळाली होती. यानंतर पोलिसांनी घटनास्थळावर छापा टाकला असता संशयित भियासिंहच्या शेतात एकशे तेरा किलो कोरडा गांजा आढळून आला. त्याच्या शेतात उभी गांजाची झाडे पोलिसांनी उपटून काढली. झाडांचे वजन आठशे किलो भरले. तर आसरापाणी शिवारापासून पाच किलोमीटरवरील हाडाखेड शिवारात दशरथ रिशा पावरा राहणार हाताखेड याने देखील अतिक्रमित वनजमिनीत गांजाची लागवड केल्याचे आढळून आले. तेथील कारवाईत एक हजार दोनशे किलो गांजाची झाडे जप्त करण्यात आली. जप्त मुद्देमाल सांगवी पोलीस ठाण्यात नेण्यात आला. मात्र कारवाईचा सुगावा लागल्यावर संशयित फरारी झाले. त्यांच्याविरोधात सांगवी पोलिसांनी गुन्हा दाखल केला. गांजा लागवडीची जागा पोलिसांनी कारवाईच्या आदल्या दिवशीच हेरली होती. मात्र लवकर अंधार झाल्याने कारवाईत अडथळा येण्याची शक्यता असल्याने पोलिसांनी वनविभागाकडे माहिती दिली. वनपरिक्षेत्र अधिकारी काशीनाथ देवरे व सहकाऱ्यांनी रात्रभर शेतावर लक्ष ठेवून होते. रात्र जागून काढत संशयिताला गांजा नेण्याची कोणतीही संधी न देता कर्मचाऱ्यांनी गस्त ठेवली. सकाळी पोलीस व वनविभागाने संयुक्त कारवाई करीत गांजा जप्त केला.
आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की आसरापाणी शिवारातील भियासिंग दिलदार पावरा याने तो कसत असलेल्या जमिनीमध्ये गांजाची लागवड केलेली आहे आणि तो काही प्रमाणात सुकलेला गांजा त्या ठिकाणी झाडावरून काढत आहे. त्याच्यावरून आम्ही काल माननीय पोलीस अधीक्षक सह यांच्याशी पत्रव्यवहार करून छापा कारवाईसाठीची परवानगी प्राप्त केली आणि रात्री छापा कारवाईला उशीर होणार असल्याने आणि अपरात्र होणार असल्याने ते घटनास्थळ संरक्षित करून नंतर आज सकाळी आमच्यासोबत वन विभागाचे अधिकारी आणि स्टाफ यांनासुद्धा घेतलं आणि आसरापाणी ठिक पाणी शिवारामध्ये त्या ठिकाणी छापा कारवाई केली असता तेथे साधारण अकरा लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचा एकशे बारा किलो सुका गांजा आणि आठशे आठशे किलो सोळा लाख रुपये किमतीचा ओला गांजा त्या ठिकाणी मिळून आला. त्याच्यानंतर वन परिक्षेत्र अधिकारी काशीनाथ देवरे यांनी त्यांच्या टीमला परिसरामध्ये अजून कुठे काही गांजा आहे का याच्यासाठी पाठवले असता साधारण पाच किलोमीटर अंतरावरती हरडाखेड शिवाराच्या वनजमिनीमध्ये पुन्हा आम्हाला एक क्षेत्र वनपट्टाधारक दशरथ पावरा हा कसत असलेले गांजाने या पिकाची लागवड केलेले मिळून आले. त्या ठिकाणी सुद्धा सोबत आणलेल्या टीमसह छापा कारवाई करून पंचनामा केला असता साधारण बारा हजार किलो गांजाची झाडे मिळून आली. त्यांची किंमत चोवीस लक्ष रुपये आहे. एकूण ह्या दोन्ही ठिकाणावरून एकावन्न लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचा सुका आणि ओला असा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्याबद्दल श्री अनिल शिरसाट यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे आणि तपास पी एस आय कचरे हे करत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक Shrikant Dhiware sir, upper police अधीक्षक Kishor Kale sir, S D P O Shri Sunil Gosavi sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या टीम शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या टीमने केली आहे. तसंच दुसऱ्या एका क्षेत्राची माहिती ही वन परिक्षेत्राधिकारी काशीनाथ देवरे यांना आज मिळाली होती आणि त्याची सुद्धा कारवाई संयुक्तपणे आम्ही केलेली आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Shirpur, Dhule.